आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा कन्नड मध्ये सांगायचा मंत्री महोदय कशातही सांगा फक्त एनडीबीआय फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय सन्माननी विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या आपलं सुद्धा आपलं अर्थात मी देतोय त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदय उत्तर देणं हा पहिल्या जयंत आम्ही पण इतके चोवीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष सभागृहात काम करतो असं होत नाही अध्यक्ष एक मंत्री उभा होतो दुसरा मंत्री उभा होतो आपण आपण दुधावर जीएसटी तुम्ही लावलात खतावर जीएसटी तुम्ही लावलात मग मी पण मंत्री बरोबर असताना उभा राहून हे करेल तुम्ही जरा समजू होता ना विधानसभेच्या आजच्या पहिल्या सत्रात जयंत पाटील आणि विजय वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून जयंत पाटील आणि वडेट्टीवा यांनी घेरलं जयंत पाटील यांनी धनंजय मुंडेंना एन डी व्ही आय चा फुल फॉर्म विचारला असता धनंजय मुंडेंची चांगलीच पंचायत झाली धनंजय मुंडेंना फुल फॉर्म सांगता येत नव्हता विरोधक वारंवार फुल फॉर्म विचारत होते तेव्हा धनंजय मुंडेकडे एक चिठ्ठी आली आणि त्या चिठ्ठीत एन डी व्ही चा फुल फॉर्म लिहिलेला होता त्यानंतर विधानसभेत चांगलाच गदारोळ झाला पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ संबंधित खात्या कृषी खात्या प्रश्न विचारला नॅचरल त्या मंत्री महोदय एनडीव्हीआय सांगतायत एनडीव्हीआय एक्सप्लेन करतायत त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदय उत्तर देणं हा पहिला दोन हजार सोळा सोळा पासून एनडीव्हीआयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एस डीआरएफ ची आणि एनडीआरएफ च्या बाबतीतले आप मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारं असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत आप एनडीआयचे निकष लावले आता एनडीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके आयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा कन्नड मध्ये सांगायचा उर... मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडी ची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिशमध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नाही नको ना अध्यक्ष महाराज एनडी या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफर्मे डिफर्मेसिएट व्हेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहितीसाठी सांग ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का एनडीआयच्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या मंत्री मोदी एनडीआयचा मधला विषय सदनाला उत्तर मिळालेला आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला उत्तर झाल्यावर हो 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 देतो तुम्हाला अर्थात मी देतो एवढं झाल्यावर देतो ठीक आहे मंत्री महोदय मंत्री महोदय मंत्री महोदय आज साहेब बसा आता बोला हे तर तुम्ही मला मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा आनंद करताय हे तो आरोप म्हणला तरी चालेल आरोप म्हणला तरी चालेल तिघांना प्रश्न पद्धत नाही आम्ही सव्वीस वर्षाने सभागृहात काम करतोय असं होत अध्यक्ष एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात मला एक सांगा अध्यक्ष पर बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे पाय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ यांनी विचार मागितला ते उत्तर देत असतील नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनेमध पण विषय काय होता आता भरकट चाललाय त्याच्यात वेळ चाललाय अत्यंत गंभीर विषय आहे महार माझी हरकत एवढीच पहिली होती त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही ती योग्य आहे या या हो का याचं उत्तर आपण द्यावं कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याचं मी तुम्हाला मालिका थांबतो या किती तो, किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही हा प्रश्न एका प्रश्न चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली चौदा मिनिट मंत्र्यांना सात मिनिट दिला तुम्ही मंत्र्यांना मंत्री तर पाहिजे की नको प्रश्न विचारू दिले काय एक मंत्री उभा होतो दुसरा मंत्री उभा होतो आपण आपण विरोधी पक्षने प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय आज महाराज्यामध्ये या सगळे अवकाळी असेल गारपिटी असेल बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार जे दहा चार दोन हजार तेवीसपासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारकावायचा आहे दुष्काळ असेल गारपीट असेल वाऱ्यानं घ वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल या सगळ्यामध्ये यावेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये ते ती चार तीन दोन हजार चोवीसला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले त्यातील नाशिक आणि नागपूरचा उल्लेख आहे हा जे आर आहे तुमचा त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली अध्यक्ष महोदय मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला साऱ्याचा पत्ता नव्हता होत नव्हतं पीक गेलं सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरा मध्ये जो दर होता तो आत्ता मिळाला दहा वर्ष खतांचे दर वाढले बियाणाचे दर वाढले जीएसटी लावला शेतकरी उद्ध्वस्त झाला या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात तुम्हाला पाहिजे काय उत्तर तुम्ही लावलात जीएसटी तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावलात शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही लावलात खतावर जीएसटी तुम्ही लावलात या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्या अजिबात नव्हता बोला अजिबात नव्हता आणि म्हणून विरोधी पक्ष प्रश्न त्यांना थांबवा विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल तुम्ही जरा ना काय पद्धत नाही तेव्हा छोटे त्यानं विचारला प्रश्न कधी सोळा मिनिटं या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि